शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्धांना मी कोटी कोटी वंदन करतो.
आपल्या फोटो आले पाहिजे सगळं. फिरत फिरत हे दिसत बघ तुम्ही कुठं
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आज या वर्षा निवासस्थानी उपस्थित सर्व आदरणीय भंतेजींचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज या आपल्या उपस्थितांच्या उपस्थितीने वर्षा या निवासस्थानी प्रेमाचा आणि आपल्या आशीर्वादाचा वर्षाव झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेले 2 वर्ष जरी मी CM म्हणून काम करत असलो तर लोक म्हणतात CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणतो CM म्हणजे कॉमन मॅन. आणि सामान्य माणसाच्या या वर्षा निवासस्थानी तुमच्यासारखे सर्व सर्व असामान्य भंतेजी उपस्थित झालेले आहेत हे माझं मी भाग्य समजतो. आणि मी मनापासून आपलं स्वागत करत असताना आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज जगात अनेक ठिकाणी संघर्ष, युद्ध सुरू आहे, परंतु खरं सांगायचं म्हटलं तर आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. आणि हे आपण सगळ्यांनी आचरणात आणलं तर फार समाज, आपला देश, आपलं राज्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आज अनेकांकडे ज्ञान खूप असेल तरी बुद्धाचे तत्वज्ञान असणं देखील आवश्यक आहे.
जा वर घे.
आणि म्हणून हे मत आणि हे मानणाऱ्यांपैकी मी आहे. आमचं राज्य सरकार या दोन्ही तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची संविधान आपलं घटना यावर आधारित आमचा राज्यकारभार सुरू आहे. आणि म्हणून आपण भंतेजी जे सांगितलं ते आता मी लक्षात ठेवलेलं आहे की आपलं ह्याला धम्माचल अजिंठा लेणी येथे पाली भाषेच्या विद्यापीठास मान्यता देण्याबाबत सरकार आपलंच आहे, त्यामुळे हे समाजासाठी जे करायचं ते आपण नक्की करू. आणि अनेक आपल्या जे काही आपण निवेदन दिलंय त्याच्याबद्दल एक बैठक लावू. आणि दुसरं यामध्ये आम्ही जिल्हा स्तरावर एक संविधान भवन या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तसा निर्णय आम्ही घेतला आहे. तालुका स्तरावर हे संविधान भवन झालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्यामध्ये सुसज्ज ग्रंथालय असेल, अभ्यासिका असेल, आपल्या शिकणाऱ्या मुलांना त्याचा फायदा होईल आणि त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित असलेलं काम होईल. छत्रपती संभाजीनगरच्या जगप्रसिद्ध अजिंठा वेरूळ लेण्याचा विकास सुद्धा आपला सरकार आपलं करतंय आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये वर्षावास या पवित्र महिन्याला फार महत्त्व आहे. तरी या पावन महिन्यात आदरणीय भिक्खूगणाला घरी बोलावून अन्नदान व संघनाचं पवित्र कार्य माझ्या आणि माझ्या परिवाराच्या हातून घडावे एवढं माझी इच्छा होती आणि त्याप्रमाणे आयोजन झालं आणि आपण सगळेजण आलात. या कार्यामध्ये आपले राहुल लोंढे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, अनिल गायकवाड, आपले राजीव वाघमारे या सगळ्यांचंच योगदान आहे. या कार्यामध्ये आपल्या सगळ्यांचं दुसरीकडे कल्याणकारी योजनाही होत आहे. म्हणजे त्याच्यातलं एक उदाहरण फक्त सांगेन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अनेक योजना आहेत. सरकार कुणासाठी असतं? सरकार सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आले पाहिजे सर्व घटकांसाठी. मग शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, आपण सगळेच, सगळ्या लोकांच्या जीवनामध्ये बाबासाहेब नेहमी म्हणायचे की आपण जे जन्माला आलो, जन्माला आल्यानंतर आपण स्वतःसाठी तर जगतो, पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद कुठे कधी म्हणजे एक कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आणि म्हणूनच रात्रंदिवस काम करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करतंय. भंतेजी, आपले आशीर्वाद, असेच आपले सहकार्य, योगदान आणि शुभाशीर्वाद असेच कायम असू द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद. जय जय भीम, जय बुद्ध.